नमस्कार, आपल्या सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून कमेंट्स येत होत्या की सर नवीन बॅचेस कधी सुरू होणार आहेत, तर त्या अनुषंगानं मी तुमच्यासमोर या ठिकाणी या पी पी टीच्या माध्यमातून येतो आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत B Com first year, second year आणि फायनल इयर किंवा किंवा तुम्ही त्या बी कॉम स्ट्रीममध्ये बॅकलॉगचे विद्यार्थी असाल तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं आपलं जे चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपली जी काही अपडेटेड माहिती आहे तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये आपले जे काही कोर्स आहे B Com first year, second year आणि थर्ड इयर ह्या सर्व कोर्स आपण लॉन्च केलेले आहेत. जर तुम्ही बी कॉम पार्ट वन चालू वर्षामध्ये असाल, N E P first second sem, financial accounting, advance अकाउंटिंगचे course आपण या ठिकाणी रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लॉन्च केलेले आहेत. ते कुठून घ्यायचे ते सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगतो आहे. त्यानंतर बी कॉम सेकंड इयरचा सेमिस्टर तीनचा N E P company account जो विषय आहे हा आपल्या रेकॉर्डेड स्वरूपामध्ये याची जी काही बॅच आहे ही पण आपण सुरू केलेली आहे. त्यासोबत बी कॉम थर्ड इयर जे पाचव्या सेमिस्टरचं जे कॉस्ट अकाउंटिंगचं सब्जेक्ट आहे हा पण या ठिकाणी सुरू केलेला आहे, याची रेकॉर्डेड बॅच आपली सुरू झालेली आहे. यासोबतच all other old and C B C S पॅटर्नचे जे काही विद्यार्थी आहेत ज्यांचा विषय बॅक आहेत त्यामध्ये income tax, management accounting, corporate account, statistic and mathematics हे विषय असेल, ह्यांचे पण रेकॉर्डेड बॅच आपले लॉन्च झालेले आहेत. यासोबत न्यू रेकॉर्डेड बॅचेससुद्धा आपल्या सुरू झालेले आहेत या सर्वांच्या. आता हे बॅचेस तुम्हाला कुठून जॉईन करायचे आहेत तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, खाली तुम्हाला नवदीप कॉमर्स क्लासेसचं डाउनलोड दिसते ना, ते ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे प्ले स्टोअरवरती जाऊन. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये जे काही कोर्स आहेत आपले सर्व त्या ठिकाणी दिसतात. त्या ठिकाणी तुम्ही कोर्स परचेस करून तुमचा जो अभ्यासक्रम आहे तुम्ही या ठिकाणी कव्हर करू शकता. त्यासोबतच जर तुम्हाला डेमोसाठी व्हिडिओ बघायचं असेल, आपले लेक्चर बघायचे असेल तर या ठिकाणी आपण यूट्यूबला पण या ठिकाणी व्हिडिओ टाकलेले आहेत. CHAVAN COMMERCE CLASSES नावानं आपलं यूट्यूबला चॅनल आहे, तिथं जाऊनसुद्धा तुम्ही आपले लेक्चर अटेंड करू शकता. पण त्यामध्ये लिमिटेड लेक्चर त्या ठिकाणी आहेत. परिपूर्ण कोर्स करायचा असेल तर तुम्हाला एकमात्र पर्याय म्हणून नवदीप कॉमर्स क्लासेस आपलं ॲप्लिकेशन आहे. याच्यामध्ये आपण जवळपास एकवीस कोर्स लॉन्च केलेले आहेत. बी कॉम पार्ट वनपासून एम कॉमपर्यंत सर्व कोर्स आपल्या याच्यामध्ये आहे. आता एम कॉमचे काही विद्यार्थी आहेत या पी पी टीमध्ये आलेले नाहीत, पण एम कॉमचे पण कोर्स आपल्या या ठिकाणी फर्स्ट सेम, सेकंड सेम आणि थर्ड सेम फक्त अकाउंट, स्टॅटिस्टिक आणि इन्कम टॅक्स हे कोर्स आपल्या याच्यामध्ये लॉन्च आहे. तुम्ही इथून हे कोर्स जॉईन करू शकता. खाली बघा या ठिकाणी ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, नवदीप कॉमर्स क्लासेस प्ले स्टोअरला टाकायचं आणि तिथून ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं. ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला स्टोअर ऑप्शन येईल, त्या स्टोअरमध्ये तुम्हाला सगळे कोर्स त्या ठिकाणी दिसतील. तिथून तुम्ही तुम्ही जे बॅच आहे ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. जर काय अडचण असेल तर माझा हा नंबर आहे, तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही या नंबरवरती मला संपर्क साधू शकता. नंबर दिलेला आहे नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याण्णव शहात्तर दहा.
आणि हो, जाता जाता पुन्हा जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे जे काही अपडेटेड माहिती आहे ती आपण या ठिकाणी पुरवतो. त्यासोबत महत्त्वाचे जे काही काही एक्झाम्पल आपल्या याच्या यूट्यूब चॅनलला आहे ते तुम्हाला तुमच्यापर्यंत या ठिकाणी येतात. ठीक आहे, काय अडचण असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला कमेंट करू शकता. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.